या ठिकाणी त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून समाधान, धन्यवाद असो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो या भागातला एक सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे, स्थलांतराचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांचं कुपोषणाचा प्रश्न आहे, मच्छीमार बांधवांचं एक मत्स्य व्यवसायाशी निगडीत असलेलं एक मच्छीमार बांधवांना एक शेतीचा शेतीपूरक दर्जा त्या ठिकाणी त्यांना द्यायला पाहिजे असं. आणि सग आणि दुसरं की बोईसर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जे पोल्युशन आहे ते पोल्युशन कशा पद्धतीने आपल्याला कमी करता येईल, त्याचप्रमाणे या भागातील आगरी आणि कुणबी समाज या ठिकाणी या नैसर्गिक संपत्तीवरती अवलंबून आहे आणि म्हणून दगड, ईट, वीट, माती, रेती आणि या साधन संपत्तीपासून त्यांची गुजराण होत होती. परंतु काही सुप्रीम कोर्टाच्या आणि पर्यावरणाच्या काही टेक याच्या एक टेक्निकल ग्राउंडमुळे त्यांची त्या ठिकाणी परवानगी नाकारण्यात आलेली, ते ती कशी पूर्ववत करता येईल असं. आणि या भागातील आदिवासी बांधव जे काही अजूनही काही ठिकाणी वेठबिगारीचे प्रमाण आहे, ते वेठबिगारीचे प्रमाण कशा पद्धतीने कमी करता येईल त्यासाठी निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्न करू.
तर एक माझा प्रश्न आहे की तुम्हाला मी पालघर जिल्हा आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे किंवा आदिवासी जिल्हा आहे, तुमची भूमिका बिगर आदिवासी समाजासाठी काय असेल?
हे बघा, या ठिकाणी खरं म्हणजे आदिवासी बांधवांमध्ये आणि ओबीसी समाजामध्ये त्या ठिकाणी पेसाच्या बाबतीमध्ये जो काही एक दुरावा निर्माण झाला होता आणि तो दुरावा कशा पद्धतीने कमी करता येईल असं म्हणून या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी भेटून सर्वप्रथम आदिवासी बांधवांना मिळणारा जो पेसा अंतर्गत जे लाभ आहे, ज्या म्हणजे तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, सतरा वर्ग जी पद आहे त्या पदांचा त्या ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे.
सतरा संवर्ग पद जे आहेत.
परंतु त्याबरोबर या ठिकाणी ओबीसी समाजाला सुद्धा ज्या ठिकाणी ओबीसी बहुबल लोकवस्ती आहे त्यांना त्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणानुसार त्या ठिकाणी त्याचा तो बेनिफिट मिळाला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी तोही निर्णय घेतलेला आहे की आचारसंहिता संपल्या संपल्या या ठिकाणी ओबीसी बांधवांची जवळजवळ पाचशे पंच्याऐंशी जागा ज्या आहे त्या पाचशे पंच्याऐंशी जागेला त्या ठिकाणी त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि उर्वरित जे काही पदं आहे त्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी निर्णय घेतला घेतला जाईल असं.
सर,
त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन.
पालघर जी पालघरची जी विधानसभेची सीट होती ती वनगाकडनं निसटली, तर त्याचा तुम्हाला काही फटका बसू शकतो का?
नाही, असं बघा, शेवटी तसा काही फटका बसायचं काही कारण नाही आहे. म्हणजे बरं का की लोकांनाही माहिती आहे की गावित साहेबनी केलेली जी कामं आहे आणि मलाही आशा आहे की लोकांचा माझ्यावरती विश्वास आहे आणि कुठल्याही याच्या परिस्थितीमध्ये तो काय परिणाम या ठिकाणी दिसून येणार नाही. शेवटी तुम्ही सत्तेत असा किंवा नसा, जनतेबरोबर राहायला पाहिजे. जनतेच्या आशा आकांक्षा त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एक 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 आमदार निवडून आला पाहिजे आणि निवडून येण्याची क्षमता बघता या ठिकाणी आपलं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घेऊन मला उमेदवारी दिलेली आहे. वनगा साहेबांच्या बाबतीत माझ्या मनात कुठलीही कटुता नाही. हा जो निर्णय झालेला आहे हा एक वरिष्ठ म्हणजे पक्षश्रेष्ठीकडनं त्या ठिकाणी तो निर्णय झालेला आहे.